रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माऊलींच्या रथापुढे दिंडी क्रमांक 1 आलेली आहे आणि माऊलींचा पालखी रथ येत आहे. आज माऊलींच्या पालखी रथाला माऊली अगदी सुंदर व्यवस्थित दिंडी क्रमांक 1 आहे माऊलींच्या रथापुढे. माऊलींचा रथ येत आहे बघा. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ. माऊली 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 माऊलींचा पालखी रथ. माऊली दर्शनासाठी बघा गर्दी. चला चला माऊली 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 दर्शन घ्या, माऊली दर्शन घ्या, दर्शन घ्या, दर्शन घ्या माऊलीचं दर्शन घ्या. या ठिकाणी माऊलींचं बघा पुष्प वर्षाव करून या ठिकाणी मोठी क्रेन लावलेली आहे. त्या क्रेनमध्ये बकेटमध्ये पुष्प भरून माऊलींच्या पालखीचे स्वागत केले जाईल बघा. एक बघा माऊलींचा पालखीवर पुष्प वर्षाव चालू झालेला आहे. माऊली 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 अत्यंत उंच अशी मोठी क्रेन आहे. पुष्पवर्षाव होईल. अनेक माऊली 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 बघा. वा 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 माऊली. काय अंतर आहे ना.
सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. आज माऊलींचा मुक्काम फलटण या ठिकाणी आहे
चला चला
आणि दुपारी विसावा
पलीकडे
होईल.
सोडून काय करता? रस्ता बंद करता का?
माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आनंद घेण्याकरता स्थानिक येथील या भागातील भाविक दर्शनासाठी आलेले असतात आणि प्रचंड अशी गर्दी आहे बघा.